गव्हाळे. चांगला आहे. यायच्या सासऱ्याचं नाव लटके आहे, पुरा लटकला. तुम्ही लटके जा काय मग तर हो. तुमच्या या पोरीच्या सासऱ्याच्या घराच्या बाजूचं घर आहे. धरा साडी दे रे, आणि जवळ बोले साडी दे.
हो. हा, टाळ्या
ओके, पार्टी आभारी आहे.
टाळ्या टाळी.
फोटो काढता काय?
हा, ते राजूभाऊ काढून,
हे झाकण चांगलं तयार दिसून राहील. दे रे साडी.
हे राजूभाऊ काढून आले फोटो मला.
ते काय आहे
हा दीदी
राजूभाऊ काढून.
द्या तिकडे पहा टाळ्या.
फोटो काढतात ना रे ते मावशी आहेत ना ते. हा, आणि मेवणीचा तर पहिले फोटो काढीन बापा. सासरवाडी माझा देश आहे, सारे सगळे सोरे माझे बांधव आहे, बायकोवर माझे प्रेम आहे, सासऱ्याच्या मालमत्तेचा मला
देश आहे, बांधव आहे, प्रेम आहे,
अभिमान आहे,
अभिमान आहे,
सासऱ्याचा जावई होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून
सदैव प्रयत्न करीन,
सदैव प्रयत्न करीन,
मी सासू सासऱ्याचा मेवण्याचा मान
मान
ठेवीन,
आणि मेवणीशी प्रेमाने वागेन.
प्रेमाने वागेन.
वागेन,
यातच माझे सौख्य सामावलं.
सौख्य समावले आहे.
हा पहा नातू आले काय दे दे.
दीदी हे पुस्तक मा दिदीले. हा बस बाबू, बस झालं ना. बरं, आभारी आहो आपण. पती पत्नी आले, ज्यानं बायको.